जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर व वरणगाव शिवारातील पेट्रोल पंपावर टाकलेल्या सशस्त्र दरोड्याप्रकरणी पोलिसांनी 6 जणांना अटक केली असून यामध्ये केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्या मालकीच्या पेट्रोल पंपावर दरोडा टाकणारे आरोपी अटकेत करण्यात आले आहे. या घटनेमुळे संपूर्ण जळगाव जिल्ह्यात खळबळ माजली होती. 9 ऑक्टोबरच्या रात्री मुक्ताईनगर येथील रक्षा पेट्रोलियम करकी फाटा येथील मनुभाई आशीर्वाद आणि वरणगाव जवळील तडवेल फाटा येथील सय्यद पेट्रोल पंपावर बंदुकीचा धाक दाखवत दरोडा टाकण्यात आला होता. आरोपींना रोख रक्कमसह मोबाईल आणि CCTV DVR असा एकूण 1,33,500 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला होता. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता जळगाव पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने विशेष तपास करत तांत्रिक पुराव्याच्या आधारे पथकांनी नाशिक व अकोला येथे छापे टाकून सचिन भालेराव, पंकज गायकवाड, हर्षल व देवेंद्र बावस्कर, प्रद्युम्न विरघट आणि एक विधी संघर्षित बालकाला यावेळी अटक केली आहे. सध्या सर्व आरोपी मुक्ताईनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून या संदर्भातली माहिती आज दिनांक 15 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
यांच्या पेट्रोल पंपवर दरोडा पडला होता, त्यांच्या आरोपी देखील आज पोलिसांनी अटक करण्यात आले. नेमकं काय घटना घडली आणि कोण आरोपी आणि पार्श्वभूमी काय?
9 तारीख सायंकाळी अंदाजे 10:30 ते 11:30 वाजता या दरम्यान 3 पेट्रोल पंप म्हणजे मुक्ताईनगर वरणगाव या जे हायवे आहे, हायवेवरती 3 पेट्रोल पंपावरती दरोडा करण्यात आले होते. मग त्याच्या अनुषंगाने मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला दरोड्यातला गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासादरम्यान 4 दिवस सातत्यानं 5 टीम्स काम केलं आणि शेवटी ते गुन्हा डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्यामधलं 6 आरोपींना अटक करण्यात आल्या होत्या. 6 आरोपींपैकी 4 आरोपींना नाशिकमधून आणि 2 आरोपींना अकोलामधून अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक झालेल्या आरोपींचं नाव आहे सचिन रवींद्र भालेराव, दुसऱ्या आरोपींचं नाव आहे पंकज गायकवाड, तिसरा हर्षल बाविस्कर, चौथा रवींद्र बाविस्कर, प्रद्युम्न विरघट आणि एक सहावा आरोपी आहे एक विधी संघर्षक बालक आहे. आणि या लोकांकडनं डिटेक्शन करून 3 जे गुन्ह्यातलं वापरलेले 3 देशी कट्टे आणि त्यासोबत 5 मॅगझिन, 10 जिवंत काडतूस आणि 9 मोबाईल फोन, 40,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल 2 असे ही सर्व जप्त करण्यात आलेलं आहे. आणि याच्यापैकी जे मेन मास्टरमाइंड आहे सचिन भालेराव, या मास्टरमाइंड भुसावलचा मूळचा रहिवासी आहे. त्यांना आधीचे गुन्हे असल्यामुळे त्यांना भुसावलमधून आणि जळगाव जिल्ह्यामधून तडीपारी करण्यात आलेले होते. तो आता नेमका बुऱ्हाणपूर आणि नाशिक या ठिकाणी राहायचा आणि ह्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे पूर्ण गुन्हे घडवून आणले होते. हे 3 जे पेट्रोल पंप आहे ते 3 पेट्रोल पंपापैकी एक पेट्रोल पंप मंत्री रक्षा खडसे मॅडमचं ओनर होते, ह्याच्या सर्व गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
सर, आता या प्रकरणामध्ये DVR वगैरे काहीच नव्हतं, चोरटे सगळं घेऊन गेलेले होते. मग पोलिसांनी नेमका छडा कसा लावला?
तांत्रिक तपास करण्यात आलेला आहे आणि आमच्या गोपनीय यंत्रणाचं देखील आम्ही काम केलेलं आहे आणि पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये काय काय ठिकाणी CCTV आहे याची पूर्णमध्ये पूर्ण खूप मेहनत घेतल्यानंतर ही उघडकीस आलेलं आहे.
सर, या आरोपींनी 3 पेट्रोल पंप आपण सांगितले, याच्या आधी किंवा म्हणजे इतर काही पेट्रोल पंपांवर असाच प्रकार त्यांनी केलेला आहे का या आधी?
असं सध्या तसे काही आपल्याकडे फिर्याद नाही आहे, म्हणजे इतर कुठे काय केले काय या विषयावर आम्ही तपास करतो. जर कोणी फिर्याद काय असेल तर त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करू. या तुम्ही सांगितल्याप्रमाणे या गुन्ह्यामध्ये म्हणजे कोणताही त्यांचं कुठले फुटेज नाही, वर्णन नाही, काहीच नव्हतं. जे काही त्यांनी दरोडा केल्याबरोबर सर्व DVR आणि आजूबाजूचं कुठे जिथं जिथं कुठे CCTV नाही आहे अशाच ठिकाणी त्यांनी करण्यात आलेलं आहे. आणि अशी टाईम त्यांनी निवडले की म्हणजे कमीत कमी लोक राहील, म्हणजे असं कोणी त्यांना <clears throat> प्रतिकार करतील नाही करणार अशा वेळ निवडून त्यांनी हे काम केले होते.
याचा अर्थ सर, त्यांनी पूर्वनियोजितपणे आधी रेकी केलेली होती म्हणजे या पेट्रोल पंपांची.
त्यांचं आता तपासामध्ये असं निष्पन्न होतं की म्हणजे त्यांनी डेमध्ये झालं होतं, पूर्ण एरिया जरा थोडासा अंदाज घेतलेला आहे कोणत्या टाईममध्ये कोण असतील आणि कोणत्या ठिकाणी CCTV आहे आणि ही सर्व गोष्टीवर त्यांनी अंदाज घेतला आणि जे एकदा पूर्ण गुन्हा झाल्यानंतर पूर्ण DVR देखील त्यांनी घेऊन गेले होते. त्या DVR जिथं कुठं त्यांनी नाश केलं किंवा त्यांनी फेकलेलं आहे तेही रिकव्हरी करण्याची आमची प्रक्रिया चालू आहे.